3 दिवस एका बॉर्डरवर कोणताही देश स्वीकारायला तयार नाही आणि मी एकटाच अडकलो, तेही दोन मुस्लिम देशांच्या मध्ये. आजचा हा व्लॉग साधा नाही. आज मी सांगणार आहे माझ्या आयुष्यातील सर्वात थरारक आणि भीतीदायक अनुभव. दोन देश, दोन सीमा आणि त्यांच्यामध्ये अडकलेला मी एकटा marathi manus. बाहेर मरणाची थंडी, तुफान पाऊस, हातात पासपोर्ट, पण समोर फक्त अनिश्चितता. तजिकिस्तानमधून बाय रोड कझाकिस्तानला निघालो होतो. वाटलं होतं प्रवास सोपा असेल, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. तजिकिस्तान आणि उझबेकिस्तानच्या सीमेवर मी तब्बल 3 दिवस अडकून पडलो होतो. ना पुढे जायची परवानगी, ना मागे फिरायची मुभा. भाषा वेगळी, नियम वेगळे, ना नीट जेवण, ना नीट झोप आणि प्रत्येक तासासोबत वाढत जाणारी भीती. दोन मुस्लिम राष्ट्रांच्या सीमेवरती नेमकं काय घडलं माझ्यासोबत? का मला आत प्रवेश नाकारण्यात आला आणि त्या 3 काळा रात्री मी कशा काढल्या? तिथल्या स्थानिक लोकांशी माझं काय बोलणं झालं? ही फक्त एका प्रवासाची गोष्ट नाही, तर हा आहे एका मराठी माणसाचा परदेशातील सर्वात थरारक अनुभव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा क्षण माझ्यासाठी निर्णायक होता. तर राम राम मंडळी, तजिकिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. आता मी आहे तजिकिस्तानची राजधानी दुशांबेमध्ये आणि आज आपण इथून जाणार आहोत एका नवीन देशात आणि त्या देशाचं नाव आहे the Republic of Kazakhstan. बराच लांबचा प्रवास असणार आहे, so very excited for this journey. आता वाजलेत सकाळचे 5:30 आणि सध्या मी आहे माझ्या हॉस्टेलमध्ये. इथून सर्वप्रथम आपण जाणार आहोत तजिकिस्तान उझबेकिस्तानच्या बॉर्डर टाउन खुजनला आणि तिथून पुन्हा एक वेगळी टॅक्सी घेऊन एंट्री करणार आहोत उझबेकिस्तानमध्ये. त्यानंतर ताशकेंदवरून पुन्हा एक टॅक्सी किंवा बस घेऊन जाणार आहोत शिमकेंत कझाकिस्तानला. सो आज दोनदा बॉर्डर क्रॉस करावी लागणार आहे. सो बघूया आजचा प्रवास कसा होतो ते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. टॅक्सी घेऊन निघालो बस स्टँडच्या दिशेने. पहाटेची वेळ होती, सो ट्रॅफिक अजिबात नव्हती. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण शहरात मस्त अशी रोषणाई केलेली होती. मी आता आहे एका टॅक्सी स्टँडवर, जिथून खुजनसाठी शेअर टॅक्सीज चालतात. मी सर्वप्रथम ज्या बस स्टँडवरती गेलो होतो तिथून खुजनसाठी सध्या एकही बस जात नाही. सो मला परत एक नवीन टॅक्सी घेऊन या टॅक्सी स्टँडवरती यावं लागलं. असा काही सध्याचा इथला सीन आहे. इथून खुजनला पोहोचायला आपल्याला जवळपास 5.5 ते 6 तास लागणार आहेत आणि आपण डायरेक्ट बॉर्डरला पोहोचणार आहोत. सो इथे थोडं बार्गेन करावं लागलं. या प्रवासासाठी मी पे केले 200 सोमोनी, म्हणजे आपल्या भारतीय रुपयांमध्ये अप्रॉक्स 1527 रुपये. सो फायनली मी निघालो बॉर्डरच्या दिशेने. प्रवास खूपच आरामदायक होता आणि हा असा बाहेरचा नजारा लय भारी, एकदम ऑफबीट डेस्टिनेशन. ना टुरिस्टच्या गाड्यांची गर्दी, ना ट्रॅफिक, एकदम निवांत बर्फाच्छादित पर्वतरांगांच्या मधून जाणारा हा असा सरळ सोट रस्ता, एक नंबर. अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय, एक 5 मिनिटांचा ब्रेक घेतलाय आणि हा असा काहीसा सीन आहे माझ्या आजूबाजूला. अजूनही 4 तास लागणार आहेत बॉर्डर पर्यंत पोहोचायला, पण इथलं वातावरण खूप फ्रेश आहे. बॉर्डरच्या जवळ पोहोचलो होतो तरी अजून अर्धा तास लागणार होता, पण इथून बॉर्डर दिसत होती. हे आहे सध्याचं माझं लोकेशन. बऱ्याच दुर्गम भागामधून प्रवास करत होतो, सो रस्ता देखील थोडा खराब होता. बऱ्याच किलोमीटर पर्यंत एकही गाडी नव्हती आणि मी एकटाच या गाडीतून प्रवास करत होतो. भारी वाटत होतं.
प्रवास छान चालू होता. एका नवीन देशात जाण्यासाठी मी देखील खूप खुश होतो, उत्सुक होतो, पण कदाचित नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. मी तर छान प्रवासाचा आनंद घेत होतो, पण मला काय माहित होतं की पुढे जाऊन मी एका मोठ्या संकटात अडकणार होतो. आता तुम्हीच पहा पुढे काय झालं ते.
6.5 hours later.
ये कहाँ आ गए हम. त्या सिच्युएशनला आता हेच गाणं सूट करत होतं. तुम्ही म्हणत असाल की हा सकाळी कझाकिस्तानला जायला निघाला होता आणि आता अचानक ह्या अंधाऱ्या कोठडीत काय करतोय, तर सांगतो, सगळी कहाणी सांगतो. तर सीन असा झाला की मी सकाळी दुशांबेवरून निघालो होतो खुजनच्या दिशेने. सर्वप्रथम मी गेलो बस टर्मिनलला, पण तिथे पोहोचल्यावरती बघतो तर काय, सगळा शुकशुकाट. तिथल्या वॉचमॅनने सांगितलं की इथून बस नाही जाणार, तुम्ही टॅक्सी टर्मिनलला जा, तिथून खुजनसाठी शेअर टॅक्सीज जातात. मग तिथून मी टॅक्सी टर्मिनलला पोहोचलो, तिथून एक नवीन टॅक्सी घेतली आणि पोहोचलो तजिकिस्तान उझबेकिस्तानच्या बॉर्डरला. एक मिनिट, मला लाईट बंद करावा लागेल, सांगतो का ते. बॉर्डरला आल्यावरती मी तजिकिस्तान साईडच्या इमिग्रेशनला आलो. त्यांनी पासपोर्टवरती एक्झिटचा स्टॅम्प मारला आणि मी आलो उझबेकिस्तानच्या साईडला. उझबेकिस्तानचा इमिग्रेशन ऑफिसर 10 ते 15 मिनिटं माझा पासपोर्ट बघत होता. सगळी पानं चाळली, पासपोर्ट पार उलटा पालटा करून बघितला. मला कळत नव्हतं नेमकं काय चाललंय ते. शेवटी मी त्याला विचारलं काय प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे विजा आहे, सगळे डॉक्युमेंट्स आहे, इथून मी जाणार आहे ताशकेंतला, ताशकेंतवरून जाणार आहे कझाकिस्तानला. तर तो म्हणाला कझाकिस्तानचा विजा दाखवा. म्हटलं as a Indian passport holder कझाकिस्तानसाठी 14 दिवसांचा विजा फ्री आहे. तर तो म्हणाला कझाकिस्तानवरून रिटर्न तिकीट. म्हटलं हे माझं रिटर्न तिकीट. तरी भाऊचं काही समाधान होत नव्हतं, मला कळत नव्हतं नेमका काय प्रॉब्लेम येते. मग त्याने सांगितलं की तुमचा विजा एक्सपायर झालाय. मी 2 मिनिटं शॉक झालो. माझा 3 महिन्याचा डबल एंट्री विजा होता, सो मी उझबेकिस्तानात 3 महिन्यात 2 वेळा एंट्री करू शकणार होतो. मग मी परत नीट चेक केलं तर माझा विजा हा 22 तारखेलाच एक्सपायर झाला होता. तर यार ती माझी चूक होती. तर आता प्लीज मला कमेंटमध्ये कोसू नका की तुला एवढी पण अक्कल नव्हती का, तुला विजा नीट चेक करता आला नाही का, विजा एक्सपायर झाल्यानंतर तू इमिग्रेशनला कशाला गेला वगैरे वगैरे. मित्रांनो बघा, चुका सगळ्यांकडून होतात आणि आपण चुकांमधूनच शिकत असतो. माझं झालं असं होतं की हा मी विजा सप्टेंबर महिन्यामध्ये अप्लाय केला होता आणि तेव्हा मी भारतामध्येच होतो आणि हा माझा विजा तेव्हापासून व्हॅलिड होता. सो माझे 3 महिने संपत चालले होते आणि या प्रवासामध्ये माझं या गोष्टीकडे लक्षच गेलं नाही. मी असं कन्सिडर करत होतो की मी जेव्हा उझबेकिस्तानमध्ये एंट्री करेल तेव्हापासून हा माझा विजा व्हॅलिड असणार आहे आणि हीच माझी चूक होती की मला वाटत होतं की 1 डिसेंबर पासून पुढील 3 महिने माझा हा विजा व्हॅलिड असणार आहे, पण नेमका इथेच माझा गेम झाला. सो मी ऑफिसरला विचारलं की आता काय करू शकतो, जर शक्य असेल तर मला हा विजा एक्सटेंड करून देऊ शकता का? तर तो म्हणाला की नाही, हे इथे शक्य नाही आणि तुम्हाला परत जावं लागेल तजिकिस्तानला. म्हटलं लागले आता. त्याला मी क्लिअर सांगितलं की सर माझ्याकडे तजिकिस्तानचा सिंगल एंट्री विजा होता आणि जो मी ऑलरेडी यूज केलाय आणि तजिकिस्तानने माझ्या पासपोर्टवरती एक्झिटचा स्टॅम्प पण मारलाय, सो ते काही मला आता परत घेणार नाही. मी बराच समजावण्याचा प्रयत्न केला, त्या ऑफिसरला अजिबात इंग्लिश येत नव्हतं. सो मी कसा बसा ट्रान्सलेटरच्या माध्यमातून त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. शेवटी त्यांनाही ॲक्च्युअल परिस्थिती कळली की माझ्या पासपोर्टवरती तजिकिस्तानचा एक्झिट स्टॅम्प लागलाय, तर तजिकिस्तानवाले तर काही मला एंट्री देणार नाही. तर मी त्यांना सांगितलं की मला एक जागा द्या जिथे इंटरनेट असेल, तिथून मी एक नवीन विजा अप्लाय करतो. सो तिथे एक छोटंसं दुकान होतं, ते मला तिथे घेऊन गेले. तिथून मी परत एक नवीन ई विजा अप्लाय केला. खरं तर उझबेकिस्तानचा ई विजा अप्लाय करणं अगदी सोपं आहे. $20 विजा फी आहे आणि जी तुम्हाला ऑनलाईनच भरावी लागते. पण इथे एक कॅच आहे, यांच्या साईटवरती फक्त विजा कार्डच ऍक्सेप्ट करतात, मास्टर कार्ड इथे वर्क नाही करत. ते म्हणतात ना, संकट जेव्हा येतं तेव्हा एका बाजूने नाही तर सगळ्या बाजूंनी येतं. आणि असंच काहीसं माझ्या बाबतीत घडत होतं. आता माझ्याकडे दोन्ही कार्ड्स होती, विजा पण आणि मास्टर कार्ड पण. मी विजा कार्डने पेमेंट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण नेमकं लफडं असं होतं की माझ्या मोबाईलवरती कार्डचा OTPच येत नव्हता, कारण माझं इंडियन सिम कार्ड होतं आणि त्यावर SMS येत नव्हता. सो मग मी माझ्या लहान्या भावाला सांगितलं, त्यांनी $20 पेमेंट केलं आणि माझा नवीन ई विजा अप्लाय झाला. आता एवढं करून आज होता रविवार आणि उझबेकिस्तानचा विजा यायला लागतात 2 ते 3 दिवस. माझ्याकडे वाट बघण्याशिवाय गत्यंतर नव्हते, कारण जोपर्यंत विजा येत नाही तोपर्यंत मी इथून निघू शकणार नव्हतो. तुम्ही मॅपमध्ये बघू शकता की मी सध्या आहे नो मॅन्स लँड एरियामध्ये. त्यांनी मला ही एक छोटीशी खोली दिली आहे. लाईट मी यासाठी बंद केला होता कारण इथे व्हिडिओ फोटो काढणं अजिबातच अलाउड नाहीये. इथे हा एक छोटासा बेड आहे, लाईट अजिबात नाहीये, हा एक छोटा हीटर आहे, that's it. आणि हे पण फ्री नाहीये, यासाठी मी पे केले $3 म्हणजेच अप्रॉक्स 250 रुपये. पण ठीक आहे, अशा ठिकाणी रूम भेटली हीच मोठी गोष्ट आहे. तर अशी काही ट्रॅजेडी झाली माझ्यासोबत आणि मी हे इतकं डिटेलमध्ये याच्यासाठी सांगतोय की जी चूक माझ्याकडून झाली ती तुमच्याकडून होऊ नये, कारण चूक कोणाकडूनही होऊ शकते. माझी चूक झाली की मी नीट लक्ष नाही दिलं माझ्या विजाकडे. पण तरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मी जसा बॉर्डरवरती आलो आणि तजिकिस्तानच्या साईडला इमिग्रेशनला गेलो, तिथे जर त्या इमिग्रेशन ऑफिसरने माझा विजा नीट चेक केला असता आणि मला सांगितलं असतं की तुमचा विजा एक्सपायर झालाय, तुम्हाला एंट्री नाही भेटणार, आणि माझ्या पासपोर्टवरती एक्झिट स्टॅम्प मारण्याआधी जर त्यांनी मला तिथेच अडवलं असतं तर मी परत खुजनला गेलो असतो आणि तिथून नवीन विजा अप्लाय करून मग इथे आलो असतो. पण तजिकिस्तानच्या इमिग्रेशन ऑफिसरने काहीही न बघता माझ्या पासपोर्टवरती एक्झिट स्टॅम्प मारला आणि तिथेच माझी लागली. असो, बघू शकता कसला भयानक अंधार आहे. आतमध्ये हीटर चालू आहे तर मस्त गरम वाटतंय. तसा मला काही प्रॉब्लेम नाहीये इथे, पण तेच एका चुकीमुळे ना बेकार ऍडव्हेंचर झालं आज. पण ठीक आहे, प्रवास म्हटलं की असे छोटे मोठे अडथळे येतच असतात, सो काही ताण नाही. झोपतो मस्त आता आणि भेटतो सकाळी.
So good morning guys. यार नींद हो गई यार पूरी, काफ़ी ज़बरदस्त वाली नींद आई थी यार। एक काम करता हूँ, अभी थोड़ा ब्रश वगैरह करके 5-10 मिनट में रेडी होता हूँ और फिर आपसे बात करता हूँ।
गुड मॉर्निंग मित्रांनो, कॉफी वगैरे पिऊन थोडा फ्रेश होऊन रेडी झालोय. रेडी म्हणजे काय, तोंड हातपाय धुतलेत फक्त, कारण इथे आंघोळीचा वगैरे काही सीन नाहीये. अजूनही अडकलोय बॉर्डरवरती आणि वाट बघतोय माझ्या विजाची. ही अशी काहीशी छोटीशी खोली आहे, रात्री अंधारामध्ये प्रॉपर नाही दाखवता आलं. हा असा छोटासा बेड आहे, ही एक उशी, या दोन माझ्या बॅग्स, हा हीटर आणि बाहेर बघू शकता या बॉर्डरच्या तारा. बाहेर शूट करणं अजिबात पॉसिबल नाहीये, कारण मी सध्या आहे नो मॅन्स लँडमध्ये आणि बाहेर सगळीकडे बॉर्डर सिक्युरिटी गार्ड्स उभे आहेत आणि मी इथे छोट्याशा कोपऱ्यातल्या एका खोलीत बसलोय. सो कॅमेरा मला बाहेर घेऊन जाता येत नाहीये आणि मोबाईल सुद्धा मला खिशात ठेवावा लागतोय, कारण त्यांना लगेच डाऊट येतो की हा फोटो व्हिडिओ तर नाही काढत आहे. सो खूप सतर्क राहून मला व्हिडिओ बनवावे लागतायत. सकाळी सकाळी एक ऑफिसर आला, त्याने विचारपूस केली, झोप आली का, भूक लागली आहे का, काही पाहिजे का? मी म्हटलं मला काहीच नकोय, मला फक्त एक कॉफी भेटली तर बरं होईल. सो तो मला तिथे असलेल्या छोट्या दुकानात घेऊन गेला, कॉफी घेतली, 2 पाण्याच्या बाटल्या घेतल्या. त्याचे मला द्यावे लागले जवळपास 10,000 उझबेकी सोम, म्हणजेच आपल्या भारतीय रुपयांमध्ये अप्रॉक्स 66 रुपये. तुम्हाला थोडा बाहेरचा नजारा दाखवायचा प्रयत्न करतो, पण प्रॉब्लेम असा आहे ना की इथे ऑफिसर्स कधी पण येतात. तर मित्रांनो, तब्बल 22 तास झालेत मी या बॉर्डरवरती अडकलोय आणि अजूनही वेट करतोय माझ्या विजाचा. मी उझबेकिस्तान एम्बेसीला एक सेपरेट मेल देखील केलाय, सो बघू विजा कधी येतो ते. हे इथे तुम्ही बघू शकता मी या बॉर्डरच्या किती जवळ उभा आहे. या काटेरी तारांच्या पलीकडे आहे उझबेकिस्तान. हा उझबेकिस्तानचा झेंडा तुम्ही बघू शकता. खतरनाक सीन आहे. चला आत जाऊन बोलूया. इथे नेमकं लफडं असं आहे ना की बाहेर मोठे उंच वॉच टावर्स आहेत आणि मे बी कॅमेराज पण असतील. सो मला इथे अजून एक नवीन संकट ओढून घेण्यामध्ये अजिबात रस नाहीये. माहित नाही कोण कुठून मला व्हिडिओ करताना बघून घेईल. तर मी सांगत होतो की गेल्या 22 तासांपासून मी इथे या खोलीत बसलोय आणि अजूनही माझा विजा आलेला नाहीये. ॲज अ ट्रॅव्हलर कधी कधी आपल्याला अशा काही कठीण प्रसंगातूनही जावं लागतं. तसा इथे खूप काही प्रॉब्लेम नाहीये मला, पण शेवटी एकाच ठिकाणी आपण किती वेळ बसून राहणार. सो थोडी थोडी ना जेल सारखी फिलिंग येते. बाकी या इन्सिडेंट्स मधून एक गोष्ट शिकलो की यापुढे विजा 10 वेळा चेक करायचा. आता विजा येण्याची वाट बघण्याशिवाय माझ्याकडे काहीच पर्याय नाहीये. सो बघूया अजून किती दिवस मला या कोठडीत राहावं लागतं ते. जवळपास मागच्या 40 तासांपासून मी अडकलोय उझबेकिस्तान तजिकिस्तानच्या बॉर्डरवरती आणि आता मी या बॉर्डरच्या छोट्याशा दुकानात आहे. आणि मित्रांनो, गुड न्यूज ही आहे की फायनली माझा विजा आलाय. सो आता आपण इथून निघणार आहोत ताशकेंदसाठी आणि तिथून जाणार आहोत कझाकिस्तानला. हे असं काही छोटंसं दुकान आहे इथलं. इथल्या दुकानदाराने मला जेवण दिलंय आणि हे आहे उझबेकी लेमन. आता माहित नाही याला ऍक्च्युली कसं प्रोनाऊन्स करतात ते, पण सुगंध मस्त येतोय. चला पहिले जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे 2:39 आणि बाहेर आहे ना तुफान पाऊस पडतोय.
तो भाई रात के 2:39 हुए और यार अभी भी मैं यहीं पे हूँ और यार बाहर ज़ोरदार बारिश हो रही है, पता नहीं आपको दिखेगा या नहीं।
सुप्रभात मित्रांनो, ऑलमोस्ट 60 तास झालेत मी अजूनही आहे उझबेकिस्तान तजिकिस्तानच्या बॉर्डरला. बाकी माझा विजा आलाय आणि आता मी निघतोय ताशकेंदच्या दिशेने. बघू आता कसं इमिग्रेशन होतं ते. आता इथून बाहेर पडण्याचा जो आनंद होतोय ना तो मी शब्दामध्ये नाही सांगू शकत. मीन्स मी स्वप्नात पण इमॅजिन केलं नव्हतं की आयुष्यात कधी मला उझबेकिस्तान तजिकिस्तानच्या बॉर्डरवरती असं 3 दिवस अडकून पडावं लागेल. It was not so easy. असो, आता इथून जाणार आहे ताशकेंदला आणि लगेच ताशकेंदवरून परत एक नवीन बॉर्डर क्रॉस करून जाणार आहे कझाकिस्तानला. सो ॲडव्हेंचर अजून संपलेलं नाहीये. जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि हा माझा असा खतरनाक प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका.
सो मित्रांनो, फायनली उझबेकिस्तानचं इमिग्रेशन कंप्लीट करून मी ऑफिशियली एंटर झालोय उझबेकिस्तानमध्ये. आता मी उभा आहे बॉर्डरच्या पार्किंगमध्ये. मागचे 3 दिवस आहे ना, आता आयुष्यभर लक्षात राहणार आहेत. सी, तिथली लोक खूप सपोर्टिव्ह होती. माझ्याकडे मुबलक जेवण, पाणी, थंडी वाजू नये म्हणून हीटर, झोपायला बेड, गादी, ब्लँकेट या सगळ्या गोष्टी होत्या. पण मला इतरत्र कुठेही जायला अजिबातच परवानगी नव्हती. सो थोडी जेल सारखी फिलिंग येत होती, पण माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नव्हता. बट एनिवेज, 60 तासानंतर का होईना मी फायनली बाहेर आलोय आणि आता मस्त मोकळं वाटतंय. काल रात्री खूप जास्त पाऊस होता, सो वातावरण खूप थंड आहे. सध्याचं टेम्परेचर आहे 4 डिग्री सेल्सिअस. यार, 3 दिवसामध्ये मला बरंच काही शिकायला मिळालं. इथल्या दुकानामध्ये माझे काही मित्र देखील बनले, ज्यांना अजिबातच इंग्रजी येत नव्हती, पण तरी त्यांनी माझी खूप जास्त मदत केली. 3 दिवस माझी खूप चांगली काळजी घेतली. त्यांना निरोप देताना ना ते देखील थोडे भावूक झालेले होते. सो खूपच अनपेक्षित आणि एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. मित्रांनो, माझ्यासोबत जे घडलं ना, खरं तर ते कोणासोबत पण घडू शकतं. एक ट्रॅव्हलर म्हणून आपण नेहमीच प्रत्येक गोष्टीची खूप जास्त खबरदारी घेतच असतो, पण एखाद्या वेळी छोट्या मोठ्या चुका होऊ शकतात आणि अशा प्रसंगांना आपल्याला कधीही तोंड द्यावं लागू शकतं. सो मला एवढंच सांगायचंय की अशा वेळी पॅनिक न होता थोडं शांत राहून यातून मार्ग कसा काढता येईल यावर विचार केला पाहिजे, कारण कितीही काही झालं ना तरी मार्ग हा निघतोच. खरं तर माझा हा अनुभव मी लपवू देखील शकलो असतो. कोणालाही कळलं नसतं की मी असा 3 दिवस 2 मुस्लिम देशांच्या बॉर्डरवरती मधोमध अडकलो होतो. पण मी हा विचार केला की माझ्यासारखे असंख्य प्रवासी जे बॉर्डर क्रॉस करून इतर देशात प्रवास करतात त्यांच्यापर्यंत माझा हा अनुभव पोहोचला पाहिजे, जेणेकरून माझ्याकडून जी चूक घडली ती सेम चूक त्यांच्याकडून घडू नये आणि माझ्यासारख्या अशा अंधाऱ्या कोठडीमध्ये त्यांना राहावं लागू नये. मित्रांनो, 3 दिवसांपासून हा व्हिडिओ चालू आहे, सो अजून जास्त लांबू इच्छित नाही. असा हा माझा अनपेक्षित प्रवास जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या हक्काचा मराठमोळा चॅनल आहे, सो चॅनलला पण सबस्क्राईब करा, आपल्या प्रवासी मित्रांना शेअर करा आणि शक्य झाल्यास मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम उझबेकिस्तान. जय हिंद, जय महाराष्ट्र.